अण्णा हजारे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नाक दाबलं की तोंड उघडतं, पाकिस्तान कोंडीवर अण्णा हजारेंनी प्रतिक्रिया दिली आहे. सिंधू नदीचं पाणी रोखणं ही योग्य कृती असल्याचंही त्यांचं म्हणणं आहे. पाकिस्तानच्या या भ्याड हल्ल्याचा विरोध त्यांनी केलेला आहे.
महत्वाची गोष्ट, पर्यटनावरती पर्यटकावरती हल्ले करणं हा सगळ्यात मोठा दोष आहे. ते पर्यटक आहेत, ते तुमच्या हिंदुस्थान पाकिस्तान यांच्यासारखे आलेले नाहीत, त्यांचा संबंध नाही, त्यांच्याशी संबंध लावणं हे बरोबर नाही. सगळ्यात महत्त्वाचं, सिंधू नदीचं पाणी हे नाक जर दाबलं तर तोंड आपोआप उघडेल, म्हणून ही कृती करणं गरजेचं आहे.